news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
धडक मोहीम राबविण्याचे पोलीस अधीक्षकांचे आदेश. अवैध धंदे आढळल्यास अधिकाऱ्यांवर थेट कारवाई. पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असल्यास त्यावर कारवाई करावी, त्यासाठी विशेष मोहीम राबवावी, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच स्थानिक गुन्हे शाखेलाही कारवाईची मोहीम सुरू करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. दरम्यान ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असल्याचे आढळून येईल त्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही अधीक्षक राकेश ओला यांनी दिलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.